नमस्कार मंडळी, Namratha HomeChef रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत हॉटेलसारखा चविष्ट असा पनीर मसाला कसा बनवायचा ते. सर्वात आधी पनीरचे चौकोनी तुकडे करून घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये लाल तिखट, हळद, मीठ टाकून टॉस करून घ्यायचे आहे. नंतर गॅसवर पॅन गरम करून त्यामध्ये तेल टाकून पनीरचे तुकडे शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. दुसरीकडे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये चार टोमॅटो आणि दहा बारा का काजू टाकून त्याची पेस्ट चांगली बनवून घ्यायची आहे. नंतर कढईवरती गॅस ठेवून त्यामध्ये दोन चमचे तेल गरम करून त्यात तमालपत्र आणि जिरं टाकून चांगलं तडतडू द्यायचं आहे. आणि नंतर त्यामध्ये चार मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून टाकायचे आहे. आता कांदा चांगला परतवून घ्यायचा आहे. कांदा चांगला खरपूस भाजल्यानंतर त्यामध्ये आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट टाकून चांगली परतवून घ्यायची आहे. नंतर त्यामध्ये कांदा चांगला परतल्यानंतर त्यामध्ये एक चमचा लाल तिखट, आपल्या चवीनुसार गरम मसाला आणि जिरं, एक चमचा जिरेपूड, धणेपूड, चवीपुरतं मीठ आणि एव्हरेस्टचा पनीर मसाला टाकून चांगला परतवून घ्यायचा आहे. मसाले व्यवस्थित तेलामध्ये परतवून घ्यायचे आहेत. मसाले चांगले भाजल्यानंतर त्यामध्ये टोमॅटोची पेस्ट टाकून चांगलं परतवून घ्यायचं आणि झाकण लावून दहा ते पंधरा मिनटं चांगलं शिजवत ठेवायचं. आता दहा ते पंधरा मिनटानंतर आपलं मिश्रण चांगलं शिजलेलं आहे. त्यामध्ये पनीरचे फ्राय केलेले तुकडे ॲड करायचे आहेत. आणि बारीक चिरलेली वर कोथिंबीर टाकून चांगला उकळी येऊ द्यायची आहे. अशा प्रकारे आपला पनीर मसाला तयार झालेला आहे. हा पनीर मसाला भाकरी किंवा चपातीबरोबर गरम गरम सर्व करायचा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.